नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन रेसिपी. चला तर वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण आता साहित्य बघून घेऊया. मी घेतलेले आहे या ठिकाणी स्वीट कॉर्न. स्वीट कॉर्न घेताना मी फ्रेश स्वीट कॉर्न घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी फ्रे फ्रोझनवाला स्वीट कॉर्न सुद्धा वापरू शकता. पुढे लागणार आहे आपल्याला मैदा, कॉर्नफ्लॉवर, तेल, ब्लॅक सॉल्ट, आपलं नॉर्मल सॉल्ट, चिली फ्लेक्स, लाल तिखट, लसूण आणि अद्रक चॉप केलेला, अद्रक लसूणची पेस्ट, लाल मिरची, लिंबू आणि मिरेची पूड. मी या ठिकाणी फ्रेश कॉर्न घेतलेले आहे. तुम्ही जर फ्रोझनवाले स्वीट कॉर्न वापरले वापरणार असाल तर ते पाच मिनिटे पाण्यामध्ये ठेवा, जेणेकरून ते नॉर्मल टेम्परेचरला येतील. या ठिकाणी मी पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता या आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ. यामध्ये घालून घ्यायचे आहे चिमूटभर हळद आणि पाच पाणी छान गरम झाल्यानंतर आपल्याला घालून घ्यायचे आहे आपले स्वीट कॉर्न. इथे आपलं पाणी छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे आपले स्वीट कॉर्न. चार ते पाच मिनिटात आपले स्वीट कॉर्न हे बॉईल होतील, याला जास्त वेळ लागत नाही. इथे आपले स्वीट कॉर्न हे छान बॉईल झालेले आहेत. तर आता आपण याला काढून घेऊया. आपण हे स्वीट कॉर्न काढून थंड होण्यासाठी ठेवूया. आता बॉईल केल्यानंतर याचा कलर सुद्धा डार्क झालेला आहे. आणि आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक ग्लास थंड पाणी. आपण यामध्ये थंड पाणी घातल्यानंतर हे पाणी आता आपल्याला काढून टाकायचं आहे. थंड पाण्यातून स्वीट कॉर्न काढल्यानंतर आपल्याला याचं पूर्णपणे हे पाणी सुकवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी स्वीट कॉर्न हे छान प्रकारे सुकवून घेतलेले आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता मैदा, कॉर्नफ्लॉवर, थोडंसं घालूया लाल तिखट, ब्लॅक सॉल्ट, काळे मिरीची पावडर म्हणजेच ब्लॅक पेपर आणि आता घालायचं आहे आपल्याला आलं लसणाची पेस्ट. हे छान पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला हलक्या हातानं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोटिंग आपल्या स्वीट कॉर्नला लागण्यासाठी यामध्ये घालायचं आहे थोडं, अगदी थोडंसं पाणी घालायचं.
अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. स्वीट कॉर्न फ्राय करण्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. आपलं तेल छान गरम झालेलं आहे आणि हे स्वीट कॉर्न आता आपण त्यामध्ये घालूया. स्वीट कॉर्न आपल्याला मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे आहेत. आपले स्वीट कॉर्न हे छान प्रकारे फ्राय करून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला स्वीट कॉर्न हे टॉस करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी टाकणार आहे लसूण, आलं आणि मिरची. तेल न घालता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक छोटा चमचा तेल सुद्धा घालू शकता. आता यामध्ये घाला घालायचा आहे आपल्याला चॉप केलेला कांदा. कांदा घातल्यानंतर एक ते दोन मिनिट छान परतून घेऊया. हे छान परतून झालेलं आहे. आता आपल्याला घालायचे आहे यामध्ये स्वीट कॉर्न. स्वीट कॉर्न घातल्यानंतर आपण आता हे मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये घालूया सॉल्ट, थोडंसं ब्लॅक सॉल्ट, मिरे पावडर आणि आता आपल्याला घालायचा आहे अर्ध्या लिंबाचा रस. तुम्ही यामध्ये व्हिनेगर सुद्धा घालू शकता. लिंबाचा रस घातल्यानंतर आता आपण याला मिक्स करून घेऊया. या ठिकाणी आपला स्वीट कॉर्न चाट हा रेडी झालेला आहे. चला तर गरमागरम सर्व करून घेऊया. तर मंडळी, रेडी झालेली आहे आपली स्वीट कॉर्नची रेसिपी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय.